नमस्कार, मी सचिन सुभाष Rane, जुचंद्र. मित्रांनो, आज आपल्या जुचंद्र गावात आगरी कोळी आदिवासी बांधवांची एकी असणं फार महत्त्वाचं बनलेलं आहे. आज गावकरी 25% आणि परप्रांतीय 75% इतके प्रमाण झाले आहे. गावात आपले वर्चस्व टिकायचे असेल तर तुमची एकात्मता ही तुमची मोठी ताकद ठरू शकते. आज आपण पाहतो की परप्रांतीय दादागिरी करत आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे आपलेच गावकरी आहेत. मग आपणच आपल्या विरुद्ध जात आहोत, हे चित्र आता बदलायला हवं. आज आपला गाव धार्मिक आणि रांगोळी कलाकारांचा गाव म्हणून प्रसिद्ध आहे, पण आपल्याला आपल्या गावातील मुलांना खेळण्यासाठी एकही प्लेग्राऊंड देता आली नाही याची सर्वांनी खंत बाळगा. त्याचप्रमाणे आपल्या जुचंद्र गावात आता ज्याप्रमाणे आपण गणपती उत्सव, दहीहंडी उत्सव, नवरात्री उत्सव आयोजन करतो, त्याप्रमाणे आपण जुचंद्र गावात मेळाव्याची सुद्धा आयोजन करतो. म्हणजे त्यावेळेस पूजा करण्याचा अधिकार व कोणी केलं पाहिजे, कृष्ण कोण बनणार, अशा प्रकारे आपण ठरवत असतो. पण हे झालं धार्मिक कामासाठी. पण माझ्या जुचंद्र गावाचं काय? आज आपण आपल्या गावात जागृत ग्रामस्थ कार्यशील कार्यशाळा मेळावा जुचंद्र अशा प्रकारे कार्यक्रम राबवला पाहिजे. त्याचे आयोजन कोणी करायचे हे तुम्ही ग्रामस्थांनी ठरवायचे आहे. या कार्यशाळेत सर्व पक्षाचे ग्रामस्थ उपस्थित राहतील. मी म्हणतो यामध्ये पक्ष राजकारण आणूच नका. सर्व जुचंद्र ग्रामस्थांनी एकत्र यायचे आहे आणि आपल्या जुचंद्र गावात आपण आपल्या पिढीसाठी काय योजना राबवू शकतो याचा विचार विनिमय करण्यात यावा. जुचंद्र गावात इतके सर्व मोठमोठे नेते मंडळी असताना जुचंद्र गावातील रस्ते खराब आहेत, पाणी, वीज याची कुठे नेमकी गरज आहे, अशा प्रकारे एक मीटिंग घ्या. या ग्रामस्थांच्या मीटिंगमध्ये जे कोणी नगरसेवक, पदाधिकारी यांच्याशी तुम्ही संवाद साधा. बघा, तुम्ही सर्वजण जुचंद्राचे ग्रामस्थ आहात आणि ग्रामस्थांच्या नागरिकांचा पैसा सर्व काही जुचंद्र गावासाठीच लागला पाहिजे. परप्रांतीयांच्या उत्कर्षासाठी त्यांच्यासाठी हा पैसा लागता कामा नये. मग म्हात्रेवाडी असो, असोबा नगर असो, सोमेश्वर नगर असो, अजून कुठेतरी लागता कामा नये. आज गावात ठिकठिकाणी चाळी, बिल्डिंग यासाठी भरणी झाल्या आहेत, त्यामुळे गावात पूर परिस्थिती निर्माण होते. तर यावर तोडगा उपाय काय करता येईल याचा निर्णय सर्व काही या ग्रामस्थांनी जागृत ग्रामस्थ कार्यशील कार्यशाळा मेळावा जुचंद्र अशा प्रकारे या मेळाव्याचे आयोजन करून थेट समोरासमोर बसून गावातील आदरणीय सन्माननीय लोकांच्या उपस्थितीत वादविवाद व भांडण न करता प्रश्न सोडवायचे आहेत. गावात इतके परप्रांतीय वाईन शॉप कसे निर्माण झाले? त्यामुळे गावातील पिढी व्यसनाधीन होऊन वाया तर जाणार नाही याची काळजी घेण्यात यावी. आणि जो कोणी अशा प्रकारे तरुण पिढी बर्बाद करीत असेल त्यास तेथेच जाब विचारण्यात यावा, समज देण्यात यावी. कारण आपला जुचंद्र गाव धार्मिक रांगोळी कलाकारांचा, खेळाडूंचा, क्रिकेटप्रेमींचा गाव आहे आणि तो तसाच राहिला पाहिजे. या परप्रांतीयांप्रमाणे तुम्ही वागू नका. आपल्याला आपली संस्कृती, विचार, धर्म टिकवायचा असेल तर आधी आपण सर्वजण किती महत्त्वाचे आहोत याचा विचार व्हायला हवा, करायला हवा. गावात काही रुसवे फुगवे असतील तर या जागृत ग्रामस्थ कार्यशील कार्यशाळा मेळावा जुचंद्र या मेळाव्यात येताना प्रत्येकाने राग, रुसवा, मनातले वाईट विचार बाजूला ठेवून फक्त गावातील एकात्मतेच्या दृष्टीने पाहायचे आहे. फक्त आणि फक्त माझ्या जुचंद्र गावाचा विचार प्रत्येकाच्या मनात असायला हवा. या मेळाव्यात नवनवीन योजना कशा राबवता येतील याचा विचार व्हायला हवा. आता मी म्हणतो, या योजनांसाठी पैसा येणार कुठून? मग आता जो पैसा जुचंद्र गावासाठी येतो, निधी येतो, तो थेट राजकारणी लोकांच्या, थेट नेते मंडळीच्या तिजोरीत जातो. तो पैसा आणि त्याचा हिशोब गावकऱ्यांनी या मेळाव्यात विचारविनिमय करून घ्यायचा आहे आणि तो पैसा पुन्हा जुचंद्र गावाच्या हितासाठी कसा लावला जाईल याकडे प्रत्येकाने पाहायचे आहे. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ पुण्यस्मरणार्थ, कुणाच्या जन्माच्या आनंद उत्सवाने, तर इतर कुणाच्या काहीतरी चांगल्या गोष्टींसाठी, तसेच कुणी देणगीद्वारे हे पैसे अशा प्रकारे जुचंद्र गावाच्या हितासाठी एकत्र करून त्याने आपल्या जुचंद्र गावातील रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण तसेच इतर सुविधांसाठी खर्च करायचे आहेत. माझ्या जुचंद्र गावाचा एका सुंदर नगरीप्रमाणे निर्माण करायचा आहे. ही अशी इच्छा प्रत्येकाने, प्रत्येक ग्रामस्थांनी आपल्या उराशी बाळगून ही जास्तीत जास्त जागृत ग्रामस्थ कार्यशील कार्यशाळा मेळावा जुचंद्र याचे आयोजन करून राबवायचे आहे, दाखवून द्यायचे आहे. आता ग्रामस्थांनी स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. इतर परक्यांना मध्यस्थी करून राजकारणी लोकांचा फायदा करून देऊ नका. जुचंद्र गाव आपला आगरी कोळी आदिवासी बांधवांचा गाव आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवूनच वागा. आपली आई चंडिका देवी जुचंद्र आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. तिचा वरदहस्त प्रत्येकाच्या मस्तकावर आहे. करा सुरुवात, चांगल्या कामाला यश येणारच. कारण चांगले विचार, चांगले आचार आणि चांगलं करण्याची सवय असेल तर प्रत्येक काम चांगलंच होणार.
आणि त्याचप्रमाणे या योजना राबवताना गावातील युवा पिढीला रोजगारसुद्धा प्राप्त होईल हे लक्षात घ्या. दुसऱ्या कुणाची चाकरी करण्यापेक्षा आपल्या गावाचे हित पहा. गावातच पैसा आहे, गावकऱ्यांनी तो बरोबर ओळखून गावासाठी खर्च केला पाहिजे व त्यातून काहीतरी योजना राबवल्यानंतर कसा पैसा मिळेल याकडे पाहिलं पाहिजे. आणि महत्त्वाचे जे अनिवार्य व्यक्ती आहेत ते जर या मेळाव्याला आले नाही तर त्यांना पुढील काही दिवस कोणत्याही कार्यक्रमाला बोलू नका, एक विनंती आहे. आणि आपल्या गावात पवनचक्की, परत मत्स्यशेती, सौर ऊर्जा याचा वापर कसा करता येईल याकडे पहा. आणि आपल्या गावात शेती कोण करत नाही तर शेतीकडे लक्ष द्या. उद्या असं नको व्हायला की परप्रांतीयांनी जर आपला तिथून येणारा भात बंद केला, तांदूळ बंद केला तर आपल्याला उपाशी मरायची पाळी येईल. म्हणून गावातच शेती वगैरेकडे लक्ष द्या आणि निर्भर बना, स्वतः डिपेंड बना. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर जरूर करा, कारण प्रत्येकाकडे हा व्हिडिओ पोचला पाहिजे. माझ्या जुचंद्र गावासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि माझ्या जुचंद्र ग्रामस्थांसाठी, माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांसाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. याकडे जरा जरूर लक्ष द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.